पहा इकडे एक दोन मिनिटं फक्त लक्ष द्या शेवटचे जाता जाता. अनुप्रास अलंकारात एकाच अक्षराची पुनरावृत्ती, श्लेष अलंकारात एकाच शब्दाचे दोन अर्थ, यमक अलंकारामध्ये काय असते, कवितेच्या चरणात शेवटी यमक शब्द आलेले असतात. उपमा अलंकारामध्ये सारखा सारखी सारखे हे उपमानाला जोडलेले असतात. उप-, उत्प्रेक्षामध्ये जणू जणू काय गमे भासे वाटे की हे आलेलं असते. रूपक अलंकारामध्ये काय केलेलं असते, उपमे आणि उपमानामध्ये एकरूपता दर्शवलेली असते. म्हणजे याला महत्वाचं लक्ष दे इकडं. बॅग जर दिसली तर फेकून द्यायला, मला जर आवरताना जरी दिसला तर. इकडे बघ दोन मिनिटं. रूपक अलंकार कशाला म्हणतात? उपमे आणि उपमान यांच्यात एकरूपता असते, बरोबर. मग एक उदाहरण लक्षात ठेवायचं, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, बस. पुढे व्यतिरेक अलंकार काय असतंय, तर उपमानाला पंचमीचे प्रत्यय असतात, ऊन हुन किंवा पेक्षा, है ना. मग त्या संत मेनाहुनी मऊ आहेत, है ना, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, हे उदाहरण त्याच्यात लक्षात ठेवा. स्वभावोक्ती अलंकारामध्ये स्वभावाचं हुबेहूब वर्णन असते. मग जे उदाहरणार्थ गणपत वाण्याचं उदाहरण, ते पक्षाचं उदाहरण अतिरम्य मातीत पसरले ते अतिरम्य पंख. त्यानंतर सरदाराचं उदाहरण चिमुकली पगडी झळके शिरी, आठवतंय का? अतिशयोक्ती अलंकारामध्ये फेकाफेकी है ना, त्याच्यात पाहिलेलं आहे आपण. तुझ्यासाठी आकाशातील चंद्र तारे तोडून आणील, मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी, ती रडली समुद्राच्या समुद्र, बरोबर. दमडीच्या तेलाचं उदाहरण लक्षात ठेवा. पुढे चेतना गुणोक्ती अलंकारामध्ये निर्जीव गोष्ट सजीवाप्रमाणे कृती करताना दिसते. चाफा चालेना चाफा बोलेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना, बटाट्याचा खमंग रस्सा पिऊन रस्ताही तृप्त झाला, हे उदाहरण आपण पाहिले. बोटीचं एक उदाहरण पाहिलंय है ना, धक्क्यावरच्या अजून बोटी साखर झोपेमध्ये फिरंगी, पाहिले का? त्याच्यानंतर टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, हे आपण याच्यामध्ये उदाहरणं पाहिलेत. दृष्टांत अलंकारामध्ये दोन उदाहरणं पाहिले. दृष्टांत दिला जातोय, दाखला दिला जातोय एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, आणि दुसरं निवडी वेगळे क्षीर आणि पाणी राजहंस वेगळा आली, हे दृष्टांत अलंकारात आहे. सार अलंकारात चढत्या किंवा उतरत्या क्रमाने गोष्ट मांडलेली असते. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, तुला कळलं ते सगळं आहे ना. नंतर आधीचं मरकट त्यातही मद्य प्याला है ना, कळलं ना. म्हणजे ते माकड तोंडाचं ते कुठे येतंय, सार अलंकारात आहे, लक्षात ठेव. पुढे अनन्वय अलंकार. अनन्वय म्हणजे काय, त्याची तुलना त्याच्यासोबतच आहे. ताजमहाल या जगती तोच त्याच्या परी, आईसारखी मायाळू आई, तुमच्यासारखे तुम्हीच, है ना. हे अनन्वय अलंकारात आहे. अपनुती अलंकारामध्ये पहिलं वाक्य नकारार्थी असते, उपमेयाचा निषेध केला जातोय आणि उपमान आहे असं सांगितलं जातंय. उदाहरणार्थ काय, हा आंबा नाही ही साखरच आहे, हे हृदय नसे परी थंडील धगधगलेले, पाहिलं ना. हे ओठ कशाचे, देठची फुलले पारिजातिकाचे, हे उदाहरण त्याच्यामध्ये पाहिले. पुढे पर्यायुक्त अलंकार, एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता पर्यायी शब्दाचा वापर करून सांगणं. जसं की माझ्या उत्तरपत्रिकेवर खुश होऊन सरांनी मला वन्स मोर दिला, है ना, त्याला देवाज्ञा झाली, तो सध्या सरकारचा पाहुणचार घेत आहे. हे सर्व पर्यायुक्त अलंकार. व्याजस्तुती, खोटी खोटी स्तुती, है ना, बाहेरून निंदा आतून स्तुती, आतून स्तुती बाहेरून निंदा. मग त्याच्यामध्ये आपण पाहिलंय काय, सावली जाऊन मर, किती उदार आहे हा, है ना, लक्षात ठेवा. पुढे असंगती, असंगतीमध्ये काय असतं रे, एका ठिकाणी कृती दुसऱ्या ठिकाणी त्याचा परिणाम, है ना. गुलाब माझ्या हृदयी फुलला, रंग तुझ्या गालावरी खुलला, हे उदाहरण लक्षात ठेव. विरोधाभास, विरोधाभास मध्ये दोन विरुद्ध गोष्टी असतात, जरी आंधळा तरी मी तुला पाहतो, जग मरणात खरोखर जग दिसते, है ना, हे उदाहरण त्याच्यामध्ये पाहिलेत. त्यानंतर मऊ मेनाहुनी विष्णुदास आम्ही वज्रास भेदू ऐसे, कुठं विरोधाभास, है ना. पावसात भिजूनही आम्ही कोरडे, याच्यात येईल. अन्योक्ती, दुसऱ्याला उद्देशून लेकी बोले सुने लागे, अन्योक्ती अलंकार. काखेत कळसा गावाला वळसा, है ना, सरड्याची धाव कुंपणापर्यंत, हे अन्योक्तीमध्ये पाहिलं. अर्थांतरन्यास काय केलेलं असतंय, अर्थांतरन्यासमध्ये एक सामान्य विधान दिलं जातंय, त्या विधानावरून एक सिद्धांत काढला जातोय किंवा सिद्धांतावरून एक उदाहरण दिलं जा-, काढलं जातंय, बरोबर ना. मग त्याच्यामध्ये उदाहरण पाहिले काय, कठीण समय येता कोण कामास येते, हे उदाहरण पाहिलंय. अत्युच्च पदी थोरही बिघडतो हा बोल आहे खरा, कोणतं अर्थांतरन्यास. ससंदेह, उपमेय कोणते उपमान कोणता असा संशय निर्माण होऊन मनाची द्विधा अवस्था निर्माण होते तेव्हा ससंदेह अलंकार होतोय. उदाहरणार्थ हा दोरखंड की साप, हे झाड की भूत, हे कोणतं रे ससंदेह. भ्रांतिमान मध्ये काय पाहिलंय, उपमानाच्या जागी उपमेय आहे असा भ्रम निर्माण होऊन अशी कृती जर घडली तर तेथे भ्रांतिमान अलंकार होतोय. काळोखात दोरखंडाला साप समजणे, है ना, अंधारात झाडालाच भूत मानणे, हे सर्व भ्रांतिमान. आणि व्याजोक्ती, खोटं बोलणं, खरं कारण लपून खोटं कारण दिलं जातंय तेव्हा व्याजोक्ती अलंकार होतो. मग त्याच्यात पाहिलं ना, येता क्षण वियोगाचा पाणी नेत्रामध्ये दिसे, डोळ्यात काय गेले म्हणून नयना पुसे, है ना, काय गे बघसी मागे वळून वळून अशी विचारिता म्हणे माझी पिशवी राहिली कशी. तर अशा पद्धतीने एकूण आपण तेवीस अलंकार पाहिलेत. अशा पद्धतीने लक्षात ठेवा राहतील. चला ठीक आहे.